नमस्कार सर.
साहेब नमस्कार, मी भरत रमेश श्रीखंडे, परदरी तांडा येथे माझी गुलाबाची शेती आहे. मी आधी आपल्या पाठीवर पंप घेऊन औषध मारायचो गुलाबाचं, तर ते औषध माझ्या पाठीवर पडलं तर मला इन्फेक्शन व्हायचं फंगससारखं. मी अक्षरशः डॉक्टरकडे जाऊ जाऊ परेशान आणि कंबर, पाठ दुखणे, मान दुखणे असे आजार चालू होते मला. तर हे साहेबांकडून मी यंत्र घेतलं, फवारणी यंत्र, तर याच्यापासून मला इतकं सुख भेटू लागलं. आणि चार्जिंग पण सोलरवर होते. आपल्या शेतात लाईट असो अगर नको असो, याचा फायदा इतका सुंदर आहे. तुम्ही याची एक वर्ष वॉरंटी पण देते कंपनी आपल्याला आणि कोणत्याही सर्व्हिससाठी आपल्याला कंपनी तत्पर सेवा देते, याच्याबद्दल काही शंका नाही. तुम्ही यूज करा आणि त्याचा रिझल्ट बघा किती सुंदर आहे तर. आणि आपलं हे जे उत्पादन आहे शेतामधलं वाढ, याच्याने खूप म्हणजे माणसाला आळशीपणा येत नाही हे मारायचं औषध मारायचा, त्याच्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये भरघोस वाढ होते. आणि पाठीवरचा जर पंप घेतला तर खूप जीवार येते आपल्याला औषध मारायला. तर तुम्ही याचा युटिलाइज करा आणि साहेबांशी संपर्क करा. धन्यवाद.
धुलकर रिफ्लेक्ट कर रहा है, तो चमक रहा हो. तो ट्रेनिंग मैं मैं बना दो नहीं नहीं, वो मैंने तो आई करना जाता है, आई पसंद है नंबर आया अलग इसमें नंबर लग जाता है.
गवर्नमेंट I D है वो बिल्डिंग के काम आता, ये बिल्डर के काम बहुत कंपनी के लिए यानी कॉन्ट्रैक्ट देता था मैं डायरेक्ट. हाँ.